पुणे जिल्हा मावळ तालुका कार्लादेवी येथे दिनांक तीन ऑक्टोबर रोजी लाखो भाविकांचे श्रद्धास्थान असलेल्या कार्ला येथील एकवीरा देवी कळस चोरीला एक वर्ष पूर्ण झाले असून अजूनही पोलिसांनी व सी I डीने आरोपीला शोधले नाही. त्यामुळे कार्ला फाटा एकवीरा रोड येथे रास्ता रोको करण्यात आला. यावेळी शिवसेना प्रवक्त्या नीलम गोऱ्हे, एकवीरा देवस्थानाचे अनंत तरे, माजी खासदार सुरेश टावरे, माजी आमदार प्रकाश भोईर, विश्वस्त विलास कुटे, नवनाथ देशमुख, मदन भोईर यांच्यासह आगरी कोळी, सी के पी कोळी बांधव हजारोच्या संख्येने उपस्थित होते. कारण आई एकवीरा म्हणजे सर्वांच्या हाकेला धावणारी देवी. अशा देवीच्या कलशाचे शोध अजून लागत नसल्याने त्याकरता शासनाचे लक्ष वेधण्याकरता हा रास्ता रोको करण्यात आला. यावेळी आमच्या प्रतिनिधीने विश्वस्त मदन भोईर यांच्याशी साधलेला फोनवरून संवाद.
मदनजी भोईर, आपण आज जो रास्ता रोको केला होता एकविरा देवीचा जो कळस चोरीला गेला, गेल्या वर्षभर पोलीस यंत्रणा किंवा तिथले स्थानिक कला म्हणजे आमदार, खासदार किंवा तिथल्या लोकांनी, ग्रामस्थांनी आज पण त्या या देवीचा मुखवटा कळस जो चोरीला गेला त्याचा कुठेही शोध लागला नाही. त्याबद्दल तुम्ही आज जो रास्ता रोको केला त्याबद्दल तुम्ही काय सांगा, तुमची प्रतिक्रिया काय असेल आजची?
बघा, आज बरोबर देवीचा कळस चोरीला गेला त्याला बरोबर आज एक वर्ष पूर्ण होत आहे आणि सीबीआय सीआयडी चौकशी सुद्धा चालू आहे. तरी सुद्धा हा कळस भेटत नाही, सापडत नाही. त्यामुळे एकविरा भाविक भक्तांच्या वतीने कार्ला फाट्यावरती रास्ता रोको आणि महाआरती आम्ही आयोजित केली. त्याला प्रचंड भाविक भक्तांनी प्रतिसाद दिलेला आहे आणि आणखीन काही दिवसात कळस नाही सापडला तर याच्या पुढे आणखीन उग्र आंदोलन करण्यात येईल असा इशारा आम्ही दिलेला आहे.
मी जास्ती काय बोलत नाही, परंतु एक खेदाची बाब आहे का आपल्याबरोबर सत्तेत असणारे सर्व नेते मंडळी असताना एक वर्ष गेला, परंतु आत्तापर्यंत ह्या जे कळस चोरीला गेलेला आहे त्याचा आत्तापर्यंत शोध लागत नाही आणि जे गुन्हेगार आहेत, जे चोर आहेत त्यांना पकडलं जात नाही. ही थोडी खेदाची गोष्ट आहे. आता मी जास्ती काय बोललो तर बोलणार काही अपोजिटवाले आहेत म्हणून बोलतात, परंतु इथे शिवसेनेचे मोठे नेते उभे आहेत, इथे आलेले आहेत, तरी माझी सर्व नेते मंडळीला विनंती आहे का लवकरात लवकर जे चोर आहेत त्यांना पकडण्यात यावा.
रूपी कारभार करणाऱ्यांना आम्ही बाजूला सारलं. अहो माननीय शिवतारे साहेब, इंगोले साहेब, आपल्याला विचारतो, खालचा मंदिराचा मुखवटा गेला, खालच्या मंदिराची पेटी गेली, तेव्हा हे तथाकथित गावकरी आणि त्यांना मदत करणारे गुंड झोपले होते का? काय केलं त्यांनी? काही केलं नाही.
हे जर पोलिसांनी तपासले तर आपल्याला चोर सापडते. त्यांना पहिला तपासा. वरचं मंदिर बंद केलं, चोरीला गेला, कळस चोरीला गेल्यानंतर आठ दिवस, दहा दिवस, वीस दिवस दुकानं बंद ठेवली. हे सगळं राजकारण आहे. आणि मी अगोदर सांगितलं, हा तिसरा प्रयोग आहे ताई, तिसरा हा तिसरा प्रसंग आहे की अनंतरे हटाव, हा तिसरा प्रयोग आहे. जोपर्यंत देवीची छाया माया आहे, हा स्वच्छ आहे, ते अनंतरे जिवंत असे पण इथे असणार आहे, सेवा करणार आहे.
आता बोलत असताना मला वाटतं तावरे ना, तावरेजी बोलले की सत्तेत असणं नसणं, अहो तावरेजी चोर सगळीकडे असतात हो. त्यामुळे मला असं वाटतं की गणपतीपुळ्याचे गणेश चोरीला गेले तर सहा वर्षांनी ती चोरी सापडली होती. त्यामुळे देवाच्या ठिकाणी कुठलंही राजकारण करायचं नाही, हीच हिंदुहृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांची आम्हाला शिकवण आहे. आम्ही अनेक वर्ष मागणी करतोय की पायऱ्या दुरुस्त झाल्या पाहिजेत. ज्या वेळेला ज्येष्ठ नागरिक त्या पायऱ्यांवरून जाताना दिसतात तर पुरातत्व विभागाला अनंतजी तरे, मच्छिंद्र खराडे यांच्या विनंतीनुसार मी सांगितलं होतं की मी तीस लाख रुपये माझ्या आमदार निधीतले देते, पण आम्हाला पायऱ्या दुरुस्त करायला परवानगी द्या. परंतु एक शब्द आहे बघा, गव्हाणीतला कुत्रा, तसे काही अधिकारी पुरातत्व विभागात बसलेले आहेत. कोणाच्या भावना दुखावून घेऊ नका, मी कुत्राच म्हटलंय, म्हणजे काय अजून जास्त म्हटलं नाहीये भावना दुखवण्यासारखं. त्या अधिकाऱ्यांनी आम्हाला भेटल्यावर सांगितलं की आमच्याकडे पैसे आहेत मॅडम, don't वरी, आम्ही तुम्हाला हे सगळ्या पायऱ्या दुरुस्त करून देतो. मी असं देखील सांगितलं होतं ताई की वरच्या बाजूला सावली पाहिजे वेलींची किंवा झाडांची, जेणेकरून भीमाशंकरला जाताना किंवा चतुशृंगी मंदिरात बघा तुम्ही कशा पायऱ्या आहेत दोन, चढायला वेगळ्या उतरायला वेगळ्या. मग तीच व्यवस्था पुरातत्व विभाग इथे भाविकांची का करण्यासाठी परवानगी देत नाही सार्वजनिक बांधकाम विभागाला? आणि म्हणून मला असं वाटतं की पुरातत्व विभागाने सुद्धा गेले दहा वर्ष अक्षम्य दुर्लक्ष या संपूर्ण विषयाकडे केलेलं आहे. आम्ही याच्यावरती सुद्धा माननीय सभापतींकडे बैठक बोलवणार आहोत. जनतेच्या सोयी सुविधांकडे दुर्लक्ष जे करतायत त्यांना सुद्धा मला सांगावंसं वाटतं. आणि सत्तेमध्ये आम्ही आहोत, परंतु सत्तेमध्ये असलो तरी जनतेच्या हितासाठी आमचा आवाज सातत्याने आम्ही जनता जनार्दनासाठी मांडतोय.
ताज्या व ठळक बातम्यांसाठी आजच चॅनल सबस्क्राईब करा.